बातमी मुंबईतनं. अंधेरी पूर्वमधनं आम्ही जिंकणारच असा विश्वास शिवसेना उमेदवार Murji Patel यांनी व्यक्त केलाय. 25,000च्या मताधिक्यानं विजय होणार असं त्यांनी म्हटलंय. त्यासोबतच विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही रिंगणात आहोत असंही त्यांचं म्हणणं आहे.
अंधेरी पूर्वचे महायुतीचे उमेदवार Murji Patel माझ्यासोबत आहेत. सर, काही सांगाल, प्रचारासाठी अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत, कशा प्रकारे तुमचा प्रचार झाला आहे आणि याच्यापुढे देखील सुरू आहे?
अंधेरी पूर्वमध्ये आम्ही विकासाच्या नावावर प्रचार केलेला आहे. आमचे नेते माननीय एकनाथराव शिंदेजी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि अजितदादा पवार, पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजीच्या नेतृत्वामध्ये विकास जे चालला, विकासाच्या नावावर आम्ही मतं मागतो आणि भरभरून लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे आणि 23 तारखेला हा सीट हा नक्की विजय होईल याची मला खात्री आहे.
विकास कामांवरती तुम्ही निवडणूक लढवणार आहात. नेमकं अंधेरी पूर्वमध्ये काय विकास कामांचा तुमचा अजेंडा आहे? तुमचं आमदारकी लढवण्याचं नेमकं एम काय आहे अंधेरी पूर्वमध्ये?
बघा, गेले 10 वर्षात अंधेरीला एकही काम झालेलं नाही, लोक त्रस्त आहेत. एक तर सर्वात मोठी समस्या ट्रॅफिकची आहे, पावसात पाणी शिरते. अंधेरी सबवे तुम्हाला माहिती आहे, वर्षानुवर्ष तिथे काही झालेलं नाही. अंधेरीमध्ये एकही म्युन्सिपाल्टीची चांगली शाळा नाही, अंधेरीमध्ये चांगले गार्डन नाही, एकही सरकारी हॉस्पिटल नाही. असे भरपूर समस्या हा विधानसभात आहे आणि ते सगळं करण्याचा मानस आमचा आहे आणि लोकांनी हा निवडणूक स्वतःच्या हाताने घेतली आहे का यावेळी बदलाव पाहिजे.
खरं तर तुमच्या ज्या प्रतिस्पर्धी आहेत ऋतुजा लटके, तुमची आणि ऋतुजा लटकेंची खरी लढत ही पोटनिवडणुकी दरम्यानच होणार होती, मात्र तेव्हा माघार घ्यावी लागली. आत्ता खरी लढाई पाहायला मिळते, काय वाटतं, कसं पाहता त्यांच्याकडे एक आव्हान म्हणून, कारण का त्यांनी आता आमदारकी जी आहे ती अनुभवली आहे, लोकांपर्यंत त्या पोहोचल्या आहेत.
बघा, पोटनिवडणुकीत आमच्या पक्षाने एक निर्णय घेतला की बाबा सहानुभूती आहे, आपण त्यांना दिले पाहिजे. तर मला सांगितलं की अर्ज मागे घेतला, मी एका मिनिटात अर्ज मागे घेतलं होतं. 2.5 वर्षात ते कधी बाहेर दिसलेच नाही. त्यांचे काम होतं लोकांमध्ये जाऊन काम करायचं, त्यांनी लोकांना माहितीच नाही की आमचा आमदार कोण आहे. पण आता प्रत्येक वेळी सहानुभूती नसते, लोकांना विकास हवा आहे. आज युवा वर्ग आहे, त्यांना नोकऱ्या पाहिजे. जे आपला महिला आहेत त्यांना एक जॉब पाहिजे. महिलांना, घरेलू महिला जे घरी असतात त्यांना काहीतरी रोजगार दिला पाहिजे. असं भरपूर समस्या अंधेरी पूर्वमध्ये होत्या.
अगदीच आपण पाहतोय की नेमकं भाजपतून प्रवेश का केला गेला याचं उत्तर मिळालं आहे आणि दुसरीकडे जी लढाई आपला पोट निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार होती तीच लढाई आता विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे. मात्र दोन शिवसेनेपैकी नेमकी कुठली शिवसेना बाजी मारते हे आपल्याला 23 तारखेलाच स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.